नमस्कार. आपलं हे जे S3Rचं स्किन व्हाईटनिंग जे प्रोडक्ट आहे, तर याची ऑर्डर सुरू झाल्यानंतर तुम्ही कशा पद्धतीने ऑर्डर करायची हे आज मी तुम्हाला सांगणार आहे, कारण की बऱ्याच लोकांना ऑर्डर कशी करायची हेच समजत नाही. तर बघा, पहिल्यांदा जेव्हा तुम्ही आम्हाला 920 980 7857 या व्हॉट्सअप क्रमांकावर हाय मेसेज पाठवता, तेव्हा तुम्हाला एक ॲटो रिप्लाय येतो आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक व्हॉट्सअप चॅनलची लिंक येते. त्या लिंकवर तुम्ही क्लिक करायचं असतं. आता तिथून पुढे कशा पद्धतीने प्रोसेस असते ना, ते मी तुम्हाला डायरेक्ट स्क्रीन रेकॉर्डिंगद्वारे दाखवतो. आता स्क्रीन रेकॉर्डिंग मी चालू करतो आहे. तर आता बघा, अशा पद्धतीने तुमच्यासमोर आपलं हे इंस्टाग्रामचं पेज आहे S3R skin and hair. इथे बघा, खाली तुम्हाला एक लिंक दिसते, त्या लिंकवर तुम्ही क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर व्हॉट्सअप चॅनल ओपन होतं. आता इथे मी डायरेक्ट तुम्हाला दाखवतो. सपोज इथे आता आपण क्लिक केलं, क्लिक केल्याच्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस तुमच्यासमोर दिसणार आहे. आता मी हे स्टोरीमध्ये जाऊन का केलं, कारण की माझा पेज असल्यामुळे आणि त्या व्हॉट्सअप चॅनलचा मी ॲडमिन असल्यामुळे हा इंटरफेस मला दिसत नाही, तर त्याच्यामुळे पर्याय म्हणून मला तिथे जावं लागलं. पण तुम्ही आपलं जे इंस्टाग्रामचं जे पेज आहे त्या पेजवरच जाऊन तुम्ही ते क्लिक करायचं किंवा व्हॉट्सअपला जो तुम्हाला लिंक येईल मेसेज केल्यानंतर त्याच्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने इंटरफेस आल्याच्यानंतर तुम्ही व्ह्यू चॅनलवर क्लिक करायचं. व्ह्यू चॅनलवर क्लिक केलं का हे अशा पद्धतीने तुमच्यासमोर येईल. पण हे खाली तुम्हाला एक बटन येईल की फॉलो म्हणून, त्या फॉलोवर किंवा व्ह्यू चॅनलवर क्लिक करायचं. बस एवढंच काम झालं का तुम्ही तिथे चेक करायचं की आत्ता ऑर्डर सुरू आहे का. आता हे तुम्ही कशी ओळखणार बघा, आता तुम्ही इथे बघू शकता की इथे मी पेमेंट करण्यासाठी स्कॅनर दिलेला आहे. स्कॅनर आहे ग्रुपवर, याचा अर्थ असा असतो की आत्ता सध्या ऑर्डर घेणे सुरू आहे. आता इथे बघा, प्रोडक्टचे जे काही दर वगैरे आहेत, दरपत्रक मी टाकलेलं की कोणतं प्रोडक्ट किती रुपयांना आहे. त्याच्यानंतर हा जो स्कॅनर आहे या स्कॅनरवर तुम्ही पेमेंट करायचं असतं. इथे दिलेलं आहे बघा, पेमेंट करताना फक्त आणि फक्त गुगल पे या ॲपचा वापर करावा तरच तुमचे पेमेंट होऊन जाईल. त्याच्यानंतर खाली इन्फॉर्मेशन अशी दिलेली असते की सपोज एक उदाहरण देतो, आता आमचा स्लॉट क्रमांक 18चं पार्सल म्हणजे बुकिंग सुरू आहे, तर आम्ही इन्फॉर्मेशन बघा कशी दिलेली. आज दिनांक 1 डिसेंबर 2025 रोजीपासून स्लॉट क्रमांक 18चे पेमेंट करावे. आज दिनांक 1 डिसेंबर 2025पासून स्लॉट क्रमांक 18चे बुकिंग सुरू झाले आहे. आपणास पेमेंट करण्यासाठी स्कॅनर ग्रुपवर दिलेला आहे, गुगल पेवरूनच पेमेंट करावे. स्कॅनरवर पेमेंट केल्यानंतर 920 980 7857 या व्हॉट्सअप क्रमांकावर स्वतःचे पूर्ण नाव, स्वतःचा पूर्ण पत्ता, तालुका, जिल्हा, पिनकोड, राज्य, आणि आपण कोणती ऑर्डर केली आहे वरील सर्व माहिती पाठवावी. तसेच आम्ही एक तिथे कोड देत असतो, हा कोड प्रत्येक स्लॉटला चेंज होत असतो. तो कोड असा आम्हाला पाठवायला विसरू नये. कोड पाठवल्यानंतर तुमची ऑर्डर 72 तासात कन्फर्म होईल. त्यामुळे कोड पाठवल्यानंतर 72 तास कोणीही लगेच कॉल करण्याचा त्रास घेऊ नये. तर अशा प्रकारे इन्फॉर्मेशन असते. चॅनलवर स्कॅनर दिलेला असतो, तो स्कॅनर तुम्ही फक्त तुमच्या गुगल पेवर स्कॅन करायचा. गुगल पेवर तुम्ही स्कॅन केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही आमच्या 920 980 7857, 920 980 7857 या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही पेमेंट केलेला स्क्रीनशॉट पाठवायचा. आणि जे काय मी तुम्हाला बोललो, नाव, पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड, मोबाईल नंबर हे लोक पाठवत नाहीत, तर ते आठवणीने पाठवायचं. आणि तुम्ही ऑर्डर काय केलेली, म्हणजे तुम्ही 1310चा कॉम्बो घेतला आहे का 1520चा कॉम्बो घेतला आहे, ऑइल घेतलं आहे, शॅम्पू घेतलं आहे, XYZ तुम्ही कशाची ऑर्डर केलेली तेवढं फक्त एक आम्हाला एका लाईनीमध्ये तुम्ही टाकून द्यायचं. आता या सर्व गोष्टी झाल्या का, आता बघा ऑर्डर तुम्ही की स्कॅनर आल्यानंतर तुम्ही किती दिवसात ऑर्डर करू शकता. कारण की आम्ही काय करतो, स्कॅनर एकदा आम्ही चॅनलवर दिला का तो चॅनलवर दिल्याच्यानंतर आम्ही एक 4-5 दिवसच फक्त स्कॅनर आम्ही चॅनलवर ठेवतो, त्याच्यानंतर आम्ही डिलीट मारतो. त्याच्यानंतर आमचं पॅकेजिंग करणे किंवा नावं टाईप करणे, लेबल काढणे ह्या अशा गोष्टी आमच्या सुरू असतात. ह्या अशा प्रकारे बघा हे आमचे सर्व लेबल वगैरे काढणे सुरू असतात. हे बघा हे अशा प्रकारे हे बारकोड वगैरे लावणे हे प्रोसेसिंग आमची सुरू झालेली असते. हे अशा प्रकारे हे कस्टमरांची आमच्या यादी असते. हे बघा हे अशा प्रकारे हे यादी आहे त्यांची. तर हे अशा प्रकारे सर्व हा काय जो आहे हा कामकाज सुरू असतो. तर हा एकदा स्कॅनर बंद झाला का समजायचं की आपली ऑर्डर म्हणजे आता घेतली जाणार नाही आणि आपल्या जो काही व्हॉट्सअप चॅनलवर जो काही स्कॅनर आहे तो आता हटवण्यात आलेला आहे, डिलीट करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर मग आम्ही 15-20 दिवसांनीच तो स्कॅनर आम्ही टाकत असतो. त्याच्यामुळे स्कॅनर पडल्या पडल्या तुम्ही ऑर्डर लगेच करत जावा. आणि त्याचबरोबर आम्हाला जे काही एवढे जे काही ऑर्डर मिळतात ना, तर त्याच्यामुळे आम्हाला तुम्हाला ऑर्डर देण्यासाठी खूप उशीर लागतो आहे, कमीत कमी 15-20 दिवस तरी लागतातच. तर त्याच्यामुळे करताना जरा जास्त स्टॉक करून ठेवायचा ऑर्डरचा, कारण काय प्रॉब्लेम होतो की गॅप पडायला नाही पाहिजे. एकदा गॅप पडला का मग माणसं नाराज होतात की बघा आम्हाला प्रोडक्ट लवकर मिळाला नाही. तर त्यासाठी तुम्हीच थोडीफार आमची हेल्प करा, तुम्हीच जर जास्त जरा ऑर्डर करून ठेवा. आम्ही समजू शकतो प्रत्येकाची परिस्थिती नसते की एकदम अशा ऑर्डर करायची, पण त्याच्यावर पर्याय तर काही वेगळा निघणार नाही. अशा पद्धतीनेच आपलं कामकाज सुरू राहणार आहे. तर आशा करतो तुम्हाला या सर्व गोष्टी समजल्या असतील. आणि जो काही आम्ही कोड वगैरे पाठवायला सांगत असतो तो आठवणी पाठवायचाच असतो. आणि त्याच्यानंतर आमचं हे जे काही पार्सल तुम्हाला मिळतं तर ते पार्सल मिळाल्यानंतर आमचा जो काही कस्टमरांसाठी आम्ही एक पर्सनल नंबर काढलेला आहे की ज्याच्यामुळे कस्टमरांचा आणि आमचा डायरेक्ट कॉन्टॅक्ट होऊ शकतो. तर तो नंबर तुम्हाला त्याच्यावर मिळत असतो. त्या बॉक्सवर एक कोड दिलेला असतो आम्ही, तो कोड फक्त तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपला सेंड केला का तुम्हाला आमचा पर्सनल नंबर लगेच तुम्हाला मिळणार आहे. तर आशा करतो तुम्हाला ही सर्व माहिती समजली असेल. आणि चला, जर ऑर्डर सुरू असेल, चॅनलवर जर स्कॅनर असेल तर लवकरात लवकर तुम्ही सुद्धा ऑर्डर करा. धन्यवाद.